हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी पिऊ चाललो अंजलीच्या साखरपुड्याला, म्हणजे माझी फ्रेंड आहे ती. ज्या साखरपुडा आहे त्या साखरपुड्यात आम्ही चाललो. तिथं आमचे माझे बाकीचे फ्रेंडसुद्धा येतील. चला डायरेक्ट भेटूया आता हॉलमध्ये. कोण येतंय? ही बघा पत्तू. आणि साखरपुडा झाला. तर फ्रेंड साखरपुडा झालेला आहे. आम्ही तिकडे आलो फोटो काढत. हे इकडे बघा, हिला बघा, बाकीचे कोणा दाखव. आता आम्ही सगळे जेवायला चाललो, तुम्ही पण या. आणि सुषमा आहे बघा तिकडे, पिऊ आहे, लास्टला पतू आहे, ती दिसत नाही. पतू काहीतरी बोलतोय. बघूया जेवणामध्ये काय काय. डाळ आहे, भात कुठे?
मी वाढते.
सुषमा बसले. सुषमा जेवण वाढणार आहे आम्हाला. सुषमा बघा जेवण वाढते. हा बस बस. सुषमा भाजी वाढते.
भाग्यश्री ताई स्वतःहून घेते. काय घेतात मग?
फ्रेंड्स जेवण झालं, आता आम्ही घरी चाललोय. फ्रेंड्स घरी आली आहे, जाम दमले. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.